किर्लोस्कर उद्योग समूहातर्फे शिवाजी विद्यापीठातील भाषा भवन इथं सुरू असलेल्या वसुंधरा चित्रपट महोत्सवाची सांगता झाली. निसर्गमित्र आणि पर्यावरणासाठी काम करणाऱ्या संस्थांना विशेष पुरस्कार देण्यात आले. पर्यावरण अभ्यासक अतुल देऊळगावकर यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. किर्लोस्कर उद्योग समूहातर्फे आयोजित किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची सांगता पुरस्कार वितरणानं झाली. ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक अतुल देऊळगावकर यांच्या हस्ते कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांना वसुंधरा मित्र विशेष पुरस्कार, तर सुहास वायंगणकर, V. T. Patil foundation, मजले इथले जलमित्र फाउंडेशन, गार्डन्स क्लब यांच्या प्रतिनिधींना वसुंधरा मित्र पुरस्कार प्रदान करण्यात आला. वसुंधरा वाचली तरच सर्वांचं अस्तित्व टिकणार आहे. त्यासाठी आत्तापासूनच प्रत्येकानं कृतिशील होणं गरजेचं आहे. भविष्यात किर्लोस्कर उद्योग समूहासोबत अनेक उपक्रम हाती घेऊन ही चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचं प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांनी सांगितलं. युरोपातील अनेक देशांमध्ये कलेच्या माध्यमातून पर्यावरणीय संकट मांडलं जातं. आपल्याकडं मात्र त्याकडं गांभीर्यानं पाहिलं जात नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. दरम्यान शारीरिक आरोग्यापासून ते मानसिक आरोग्य आणि विचार प्रणालीपर्यंत निसर्गाचे परिणाम, सद्य पर्यावरणीय परिस्थिती याविषयी अतुल देऊळगावकर यांनी विस्तृत मांडणी केली. यावेळी कुलसचिव डॉक्टर VN Shinde, Kirloskar उद्योग समूहाचे CG Ranade, Dheeraj Jadhav, Virendra Chitrav, doctor Asavari Jadhav उपस्थित होत्या.